नमस्कार शेतकरी बांधवांना, आकाश मोटर्स मध्ये आपलं स्वागत आहे. आज व्हिडिओ काढण्याचा माध्यम एवढा, काही शेतकरी बांधवांना आठ एच पी, सात एच पी, साडेसात एच पी मध्ये मशीन पाहिजे होत्या, त्याच्यावर काही स्कीम काढा तरी आम्ही काही ना काही काही ना काही फुल ना फुलाची पाकळी समजा असं करून आम्ही काहीतरी कंपनीशी बोलून स्कीम काढतो आणि शेतकऱ्याला भरघोस देण्याचा प्रयत्न करतो. तर चला मित्रांनो, दोनशे आठ पी मशीन आपण आज किसान क्रॉपची साडेसात एच पी ची स्कीम मध्ये देत आहोत, सबसिडीला पात्र. या बघा सेंटर कोड आहे, असे तुम्हाला दाखवणार नाहीत. ही साडेसात एच पी ची चाक बघा, चार आठचे हेवी क्वालिटीचे चाक आहेत रबरी. त्याबरोबर आम्ही आपल्याला लोखंडी व्हील, साडेतीन फूट रो-, रोटर, रेझर आणि हायड्रोलिक आउट. त्याबरोबर शेतकऱ्याला काहीतरी अजून वेगळं काहीतरी द्यायचं आहे आपल्याला, म्हणून आपण टोकन यंत्र चांगल्या दर्जाचं. जर आज बघितलं शेतकरी बांधवांना कळतच असेल की बाबा आपल्याला मार्केटमध्ये टोकन यंत्र म्हणजे हे द्यायले, पण कशा क्वालिटीचं द्यायला लागले, उगा असेल ते दोन तीन हजार रुपयाचं आणि शेतकऱ्याला देणार आहेत, पण तसं काहीच नाही शेतकरी बांधवांनो. आज तुम्हाला दाखवतो, जर मार्केटमधले टोकन यंत्र जर बघितले असतील तर तुम्ही त्याच्या उभा राहून दाखवा, ते लगेच तुम्हाला त्याचा पाय आणि तुकडे बाजूला होतील. तसं हे बघा, हा टोकन यंत्र एवढ्या हेवी दर्जाचं आम्ही देत आहोत, त्याच्यावर तुम्ही नाचा फोडा, उ-, उभ्याने फेकून द्या, ह्याला काही होणार नाही. ही आम्ही स्कीम मध्ये आमची क्वालिटी आहे, ह्या क्वालिटीमध्ये आम्ही किसान क्रॉप सोबत एवढे आयटम देत आहोत.